हॅलो नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. आज मी बनवणार आहे अळीवाचे लाडू. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी अळीव घेतलेला आहे आणि तो आता आपण चांगला भाजून घेऊया. कढई गरम करून घेतली आहे मी, त्याच्यामध्ये घालते आता आणि चांगला तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, करपवायचं नाही आहे. तर व्यवस्थित भाजून घेऊया अगोदर. बघा अळीव छान भाजून झालेला आहे. आता मी तो काढ तर अळीव इथे थंड झाला आहे, तो आता मी भिजत ठेवते. तर त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे, म्हणजे भिजेल एवढं पाणी घालायचं आहे, किंवा तुम्ही इथे नारळाचं पाणी वापरलं तरी चालेल. तर आता मी हे भिजू देते, एक पंधरा वीस मिनटं लागतील भिजण्यासाठी. तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्सचे तुकडे भाजून घेऊया. तर इथे मी एक मोठा चमचा होईल एवढं तूप काढून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि आता ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालते. तर इथे मी काजू आणि बदामचे काप करून घेतलेले आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर हे आता तुकडे जे आहेत ते आपण भाजून घेऊया थोडा वेळ. तर आता पंधरा मिनटं झालेली आहेत आणि पंधरा मिनटांनंतर बघा अळीव छान भिजलेला आहे, व्यवस्थित फुगलेला आहे आणि इथे ड्रायफ्रूट्स पण भाजून झालेले आहेत, मंद गॅसवर भाजलेत. आता ह्याच्यामध्ये मी भाजलेलं खोबरं जरासं परतवून घेतलेलं आहे, हे सुकं खोबरं आहे आणि ते मिक्सरमध्ये जरासं मी फिरवून घेतलं आहे. तर ते पण मी ड्रायफ्रूट्समध्ये घालून घेते. ते आपल्याला परत भाजायचं नाही आहे, फक्त मी मिक्स करून घेते. आणि त्याच्यामध्येच आपल्याला जेवढं गूळ हवं आहे आपल्या आवडीनुसार तेवढं घालून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ पण व्यवस्थित मिक्स होईल आणि लाडू व्यवस्थित होतील. तर गूळ गूळ वितळेल आपलं. तर मी गॅस बंद केलेला आहे पण, आणि त्याच्यामध्ये हे खोबरं आणि गूळ घालून ड्रायफ्रूट्समध्ये मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता थोडीशी वेलची पावडर घातली आहे. आणि मिक्स करून घेतलं आहे. गूळ पण आपला जरा नरम झालेला आहे. आणि आता जो अळीव आपण भिजवून घेतलेला आहे तर तो घालूया आणि नंतर मग गॅस चालू करूया, म्हणजे अळीवमधलं जे पाणी आहे ते थोडंसं सुकेल, म्हणजे गूळ पण घातलेलं त्याच्यामुळे त्याला जरा पाणी सुटणार. तर ते आपल्याला गॅसवर जरासं परतवून घ्यायचं आहे, मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत. तर मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि इथे बघा आता गूळ पण विरघळलेला आहे आणि अळीव ओला होता त्याच्यामुळे ते थोडंसं पातळ वाटतं आहे. तर थोडा वेळ मी परतवून घेते. तर त्याच्या अगोदर मी थोडंसं जायफळ इथे किसून घालते. आणि आता मिश्रण बघा घट्ट होत आलं आहे थोडा वेळ परतल्यानंतर. तर आता हे थंड करून घेऊया आपण आणि नंतर मग त्याचे लाडू वळायला घेऊया.
अळीव हा उष्ण असल्यामुळे तो थंडीमध्येच खाल्ला जातो. कंबरदुखीवर रामबाण उपाय आहे अळीव, तर त्याच्यामुळेच डिलिव्हरीनंतर स्त्रियांना अळीव दिला जातो आणि सगळ्या स्त्रियांसाठी खरं तर अळीव हा खूप फायदेशीर आहे. तर आता आपण बघूया लाडू त्याचे कसे बनवायचे. तर मिश्रण इथे थंड झालेलं आहे आणि आता आपण त्याचे लाडू वळायला घेऊया. हे लाडू वळायला जास्त वेळ नाही लागत कारण ओलसर असतं. अळीव आपण भिजवून घातलेलं आहे त्याच्यामुळे लाडू लगेच वळले जातात. पण हे जे लाडू जास्त दिवस पण टिकत नाहीत. जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचे असतील तर तुम्ही सुक्या अळीवाचे बनवू शकता, नाहीतर मग हे फ्रीजमध्ये ठेवावे लागतात, नाहीतर बाहेर ठेवल्यावर लगेच आठ दिवसात खराब होतात. तर आता आपण पटकन लाडू वळून घेऊया आणि अगदी अगदी सहज लाडू वळले जातात हे. तर इथे बघू शकता किती सुंदर लाडू आपले तयार झालेले आहेत वळून.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.